नमस्कार, Deshonnati मध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. आज आपण महाकुंभ मेळ्याच्या बाबतीत काही महत्त्वाची आणि रोचक माहिती जाणून घेऊया. प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळ्याची सुरुवात झाली आहे. येथे पहिल्या शाही स्नानासाठी भावी भक्तांची मोठी गर्दी बघायला मिळाली. लाखो नागा साधू हे येथे दाखल झाले आहेत. पण तुम्ही नागा साधू बद्दल ऐकले असेल की ते सार्वजनिक ठिकाणी इतर वेळी दिसत नाही, तर ते फक्त महाकुंभाच्या वेळी सार्वजनिक ठिकाणी येतात आणि त्यानंतर पुन्हा निघून जातात. नागा साधूमध्ये पुरुषांसोबतच महिलांचा देखील समावेश असतो. जाणून घेऊ महिला नागा साधूंबद्दल काही गोष्टी ज्या कदाचित तुम्हाला माहिती नसतील. नागा साधूमध्ये असे अनेक साधू आहेत जे वस्त्र धारण करतात आणि अनेक साधू हे दिगंबराप्रमाणेच म्हणजेच वस्त्रविरहित असतात. पण जेव्हा स्त्रिया नागा साधू बनण्याची दीक्षा घेतात तेव्हा त्यांनाही नागा बनवले जाते. पण महिला नागा साधू पूर्ण कपडे परिधान करतात. महिला नागा साधूंना कपड्यांचं बंधन असतं. त्यांना नेहमी पिवळ्या किंवा केशरी रंगाचे कपडे घालावे लागतात. त्यामुळे स्त्री नागा साधू किंवा संन्यासी नेहमीच पिवळे केशरी रंगाच्या कपडे परिधान करतात. खरं तर नागा साधू बनण्याचा प्रवास सोपा नसतो. त्यासाठी त्यांना परीक्षा पास करावी लागते. परीक्षा उत्तीर्ण झाल्यावर त्यांना मटा ही पदवी दिली जाते. कठोर तपश्चर्येनंतर त्या आखाड्याचे सर्व ऋषीमुनी त्यांना आई म्हणून संबोधतात. महिलांना नागासाधू बनण्यासाठी परीक्षा द्यावी लागते. त्यांची ही परीक्षा दीर्घकाळ चालते. नागासाधू किंवा संन्यासी होण्यासाठी 10 ते 15 वर्षे दररोज कठोर ब्रह्मचर्य नियमांचे पालन करावे लागते. नागासाधू बनण्यासाठी महिलांना अनेक परीक्षांना सामोरं जावं लागतं. इतकंच नाही तर अनेक वर्षांच्या मेहनतीतून आणि तपश्चर्येतून त्यांना आपल्या गुरुला हे पटवून द्यावं लागतं की ते नागासाधू बनण्यास सक्षम आहे. सर्व मोहमायेचा त्याग करून त्यांना मुंडन करावं लागतं. या दरम्यान आखाड्यातील ऋषीमुनी नागासाधू म्हणणाऱ्या महिलेच्या कुटुंबाची माहिती ठेवतात. नागासाधू बनण्यासाठी त्यांना जिवंत असताना स्वतःचे पिंडदान करावे लागते. पिंडदानानंतर मुंडन करून पवित्र नदीत स्नान करावे. मात्र ही संपूर्ण प्रक्रिया कुंभमेळ्यादरम्यानच गुप्तपणे केली जाते. अशीच माहिती आम्ही पुन्हा तुम्हाला देत राहू. बघत रहा Deshonnati. नमस्कार.